श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सत्तावीस ऑगस्ट वार बुधवार या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. स्थापना आपण सर्वांनीच केलेली आहे आणि त्यानंतर सहा सप्टेंबर वार शनिवारला या दिवशी आलेली आहे अनंतचतुर्दशी. या दिवशी सर्वजण आपण आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती बाप्पांचं विधिवत विसर्जन जे आहे तर ते देखील करणार आहोत. आपल्या सर्वांचेच लाडके गणपती बाप्पा हे आता सध्या सर्वांच्याच घरामध्ये विराजमान झालेले आहेत. त्यामुळे अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची आपल्याला भरपूर सेवा, पूजा, आराधना करायची असते की जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये धन, धान्य, सुख, संपत्ती कधीच कमी पडणार नाही. त्यामुळेच अनंत चतुर्दशीपर्यंत प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा अतिशय अत्यंत प्रभावशाली हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर मुलांना सोन्यासारखे दिवस येतील, मुलांची अभ्यासामध्ये उत्तरोत्तर प्रगती होईल, त्याचप्रमाणे नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळेल, त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा असतील तर त्या देखील पूर्ण होतील. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पण आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा जी आहे तर ती करत आहोत. मग ती गणपती बाप्पांची आरती असेल तर त्याचप्रमाणे गणपती अथर्व शीर्षम असेल, संकटनाशम स्तोत्र असेल किंवा ओम ग गणपतये नम या मंत्राचं ज जप असेल, अशा विविध अनेक प्रकारच्या सेवा ज्या आहेत तर त्या आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी करत असतो. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत, त्याचप्रमाणे ते सर्वांचे लाडके आणि आराध्य दैवत आहे. गणपती बाप्पांची पूजा जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत समोरची आपली पूजा जी आहे तर ती सफल होत नाही. गणपती बाप्पांची पूजा ही प्रथम का केली जाते? कारण ते विघ्नहर्ता आहेत. आपल्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे, अडचणी, विघ्न कोणतेही संकट येऊ नये, त्यामुळे आपण प्रथम पूजनीय असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना ही अगोदर करत असतो. तर आपल्या मुलांच्या जीवनामध्ये कधीच कोणत्या प्रकारचं विघ्न येऊ नये, संकट येऊ नये, त्यांच्यावरती कोणत्याही अडचणी येऊ नये, त्यांच्या जीवनामध्ये असणारे जे काही दुःख, दोष, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, यासाठी हा अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मुलां तुमच्या मुलांना याचा खूप चांगला अनुभव जो आहे तर तो दिसून यायला सुरुवात होईल. आताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आई वडिलांना वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये कुठेही मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून यश मिळावं, अभ्यासामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल किंवा शिक्षणामध्ये असेल, त्याचप्रमाणे इतर कोणत्या अडचणी असेल, अडथळे असेल तर त्या अडचणीमधून माझा मुलगा मुलगी ही सुखरूप बाहेर यावी आणि यासाठी प्रत्येक आई वडील हे भरपूर प्रयत्न, कष्ट, मेहनत देखील करत असतात. परंतु काय होतं, कधी कधी आपल्या कुंडलीमध्ये दोष तयार होत असतात आणि त्यामुळे ह्या अडचणी ज्या आहेत ना तर त्या त्यांच्या जीवनामध्ये देखील येत असतात. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. ज्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य होईल, ज्या वेळेमध्ये तुम्हाला टाइम मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करून बघू शकता. हिरवे मूग जे असतात ना तर ते बुध ग्रहाचे कारक मानले जातात आणि ज्यावेळी आपल्या कुंडलीतील किंवा मुलांच्या कुंडलीतील बुध ग्रह हा स्ट्रॉंग असतो त्यावेळेस कधीही आपल्या जीवनामध्ये अडचणी, दुःख, संकट जे आहेत तर ते येत नाही. काय काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात परंतु अचानक त्यांचं अभ्यासामधलं लक्ष जे आहे तर ते विचलित होत असतं किंवा मग अभ्यास केला तरीही पाहिजे त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा केलेला अभ्यास जो आहे तर तो त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही. काही वेळा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात मुलं आणि त्याचबरोबर काय होतं की नोकरीसाठी ते खूप प्रयत्न देखील करत असतात, परंतु तरीही पाहिजे तशी मनासारखी नोकरी जी आहे तर ती त्यांना मिळत नाही. त्याचप्रमाणे नोकरी मिळाली तर पगारवाढ जो आहे तर तो तो होत नाही. अशा अनेक समस्या प्रत्येक आईवडिलांच्या मुलांच्या जीवनामध्ये मध्ये ज्या आहेत तर त्या येत असतात आणि त्यासाठीच आपल्याला हे जे काही प्रभावशाली सेवा उपाय जे असतात तर ते आवर्जून करायचे असतात की जेणेकरून गणपती बाप्पांची आपल्या मुलांवरती भरभरून कृपा आशीर्वाद राहत राहावा. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा बघा.
तर बघा, आता सध्या पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असणार आहे तर ते इतर दिवसा दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेले आहे. कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये, मठामध्ये गणपती बाप्पांची सेवा जी आहे तर ती होत आहे. त्यामुळे जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये पसरलेली आहे आणि या सकारात्मक ऊर्जेच्या दरम्यान आपण जर काही उपाय केले तर त्याचा खूप चांगला लाभ जो आहे तर तो आपल्याला निश्चितच मिळत असतो. बघा काय होतं, मुलांना नजर लागते, मग ही नजर घरातल्यांची असेल, बाहेरच्यांची असेल, नजर ही कुणाचीही लागू शकते, काहीच आपण सांगू शकत नाही. तर नजर कुणाची लागेल आणि ज्या वेळेस मुलांना मुलींनाही नजर लागते त्यावेळी काय होतं की मुलांचा स्वभाव हा स्वभाव जो आहे तर तो कुठेतरी हट्टी, तापट, चिडचिडा बनत जातो. त्याचबरोबर मुलं मोठ्यांचं म्हणणं जे आहे तर ते ऐकत नाही. थोडक्यात काय, आईवडिलांचं ऐकत नाही किंवा आत्ता सध्या माझा मुलगा मुलगी घराच्या बाहेर गेलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, विघ्न येऊ नये, अडचणी येऊ नये, हेच सर्वांना प्रथ प्रथम प्रत्येक आईवडिलांच्या मनामध्ये भीती असते, वाटत असतं प्रत्येकांना. त्यामुळे कोणतंही विघ्न त्यांच्यावरती येत असेल तर ते दूर राहावं, त्यांच्यावरती कोणतंही संकट येत असेल तर ते संकट दूर व्हावे, यासाठी आपल्याला हे जे काही प्रभावशाली उपाय आहे किंवा सेवा आहे तर त्या आवर्जून करायच्या असतात की जेणेकरून कोणत्याही प्रकारचं विघ्न किंवा संकट त्यांच्यापर्यंत येणार नाही. आता हा उपाय कुणासाठी करायचा आहे? हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. वयाचं कुठलंही बंधन नाही. फक्त जर घरामध्ये तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असेल तर मग तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. आता तुम्हाला हिरवे मूग जे आहेत तर ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतात. देवाधिदेव महादेवांना ज्या वस्तू आपण अर्पण करतो त्याच वस्तू आपण गणपती बाप्पांना देखील अर्पण करत असतो. हिरवे मूग महादेवांना अर्पण केल्यामुळे सुख समृद्धीमध्ये वाढ होते आणि इच्छापूर्ती होते. तर त्याच पद्धतीने गणपती बाप्पांना ज्यावेळी आपण हिरवे मूग अर्पण करतो ना त्यावेळी सुद्धा आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहे, सोबतच आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील खूप लवकरात लवकर पूर्ण होत असतात. आता हा उपाय घरातील आईला जर करता येत नसेल तर मग वडिलांनी जरी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळी त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यावरती तुम्हाला आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी तुम्हाला ज्या वेळेमध्ये शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता जर आई वडिलांना हा उपाय करता येत नसेल तर मग इतर कोणतं तुमचं नातं असेल, जसं की भाऊ बहिणीचं किंवा घरामध्ये आपली काकू असेल, आजी असेल करण्यासारखी, तर त्यांनीही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. या उपायासाठी तुम्हाला हिरवे मूग जे असतात ना तर ते घ्यायचे आहे. हिरवे मूग एका प्लेटमध्ये वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर सर्वात प्रथम हिरवे मूग हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आणि गणपती अथर्व शीर्षम जे आहे तर ते एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम पठण करून झाल्यावरती फलश्रुती देखील म्हणणं गरजेचे आहे. त्यानंतर फलश्रुती म्हणून झाली की मग मुलांना तुमच्या मुलांना जो तुम्हाला आसनावरती बसवायचं आहे आणि हे हिरवे मूग जे आहेत तर ते मुलांच्या डोक्यावरून तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचे आहे. म्हणजे ज्या प्रकारे घड्याळ फिरतं बघा त्याच पद्धतीने तुम्हाला मुलांच्या डोक्यावरून सात वेळा हे मूग जे आहेत तर ते उतरून घ्यायचे. गणपती बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, अडचणी, विघ्न, अडचणी असेल ना तर त्या दूर करा. आणि त्यानंतर हे हिरवे मूग घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. मंदिरामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण घरच्यापेक्षा मंदिरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि त्या ऊर्जेमध्ये ज्यावेळी आपण हे उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे अजून चांगले लाभ जे आहे, फायदे जे आहेत तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतात. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला हे हिरवे मूग जे आहेत तर ते गणपती बाप्पांच्या चरणाजवळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता जर गाभाऱ्यामध्ये तुम्हाला प्रवेश देत नसेल तर मग मंदिराच्या परिसरामध्ये किंवा चौकटीच्या बाहेर एखाद्या झाडाखाली जिथे कुठे तुम्हाला शक्य होईल व्यवस्थित जागा भेटेल. फक्त काळजी एकच घ्यायची आहे की त्यावरती कुणाचे पाय पडणार नाही, ही आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तिथे तुम्ही हे हिरवे मूग जे आहे तर ते ठेवू शकता आणि ठेवत असताना गणपती बाप्पांचं मनामध्ये आपल्याला स्मरण करून तुम्हाला तुमची जी काय इच्छा आहे तर ती तुम्हाला मनामध्ये बोलायची आहे आणि ते हिरवे मूग जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. असा हा प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. आता इथे अख्खे सकट व जे मूग असतात डाळ घ्यायची नाही तर पंधाले मूग जे आहेत तर ते आपल्याला लागणार आहे. आता तिथेच गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बसून तुमच्या मुलांच्या संबंधित ज्या काही समस्या असेल, अडचणी येत असतील तर त्या तुम्हाला मनोमन सांगायच्या आहे, व्यक्त करायच्या आहे. त्यानंतर तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे, म्हणजेच प्रार्थना करायची आहे. तर असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला आवर्जून अनंत चतुर्दशीपर्यंत एकदा तरी आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचाच आहे. बघा तुम्हाला याचा खूप चांगला लाभ जो आहे तर तो नक्कीच बघायला मिळेल. तर यामुळे काय होतं तर दुःख, संकटे, अडचणी, दोष जे आहेत तर ते दूर हो दूर होतील आणि गणपती बाप्पांची अखंड कृपा ही आपल्या मुलांवरती, कुटुंबावरती, घरांवरती राहील. त्याचबरोबर मुलांकडनं गणपती अथर्व शीर्षम पठण करून घेत जावा. रोज तुम्ही मुलांना पठ गणपती अथर्व शीर्षम जर पठण करायला लावलं तर एक एकतर त्यांची वाचा सुधारते, त्याचबरोबर त्यांच्या बुद्धीमध्ये सुद्धा वाढ होत असते. जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मग मुलांच्या फोटोवरून तुम्ही हे मूग जे आहेत ना तर ते उतरून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही ते मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो हिरव्या मुगाचा छोटासा उपाय आहे तर तो आवर्जून अनंत चतुर्दशीपर्यंत करून बघायचा आहे. उपाय करत असताना फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा आणि भक्ती करत चला. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने किंवा वडिलांनी आवर्जून करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे उपाय नक्की करून बघा. ज्यांना काही अडचण असेल, ज्यांना समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आवर्जून विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये ओम ग गणपतये नमः हा मंत्र आवर्जून लिहा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.